अनेकांच्या पोटातील व्यवसाय करावा मोदीजीने देशात घोषणा केलेली आहे की मला तीन कोटी लखपती निधी करायचे लखपती निधी मध्ये काय महिन्याला नऊ हजार रुपये तिचं उत्पन्न असलं पाहिजे वर्षाला एक लाख आठ हजार रुपये पाहिजे दॅट इज कॉल त्याला म्हणतात लक्ष दिली डी तीन फूट पण ह्या एक लाखातून तरी व्यवसाय करावा त्या व्यवसायातून तिचा जो माल तयार होईल तिचं जे प्रोडक्शन तयार होईल त्यासाठी प्रत्येक जिल्ह्याला दहा कोटीचा मॉल मिळणार आहे बिग बजार सारखा त्या बिग बजार सारख्या मॉल मध्ये केवळ आणि केवळ महिला बचत गटाचे वस्तू विकायला असतील महिलेला तिथे डिपॉझिट नाही तिला भाडं नाही आणि त्यामुळे महिलांना वर्षांना एक लाख रुपये मिळेल अशा देशभरामध्ये तीन कोटी महिला करण्यासाठी एक लाखाच कर्ज मुली शिक्षण पूर्ण होते होते वकील होते शिक्षणाला तिला पैसे द्यावे लागणार पुढच्या विषयी आणखीन एक गोष्ट करतो आहे की ज्याच्यामध्ये आपण त्यांना हॉस्टेल नाही मिळालं तर शिरोळामध्ये दरम्यान सहा हजार रुपये म्हणजे वर्षाला सात हजार रुपये निर्वाळा भत्ता म्हणून देतो शिरोळ सारख्या तालुक्यामध्ये दरमा अठ्ठावीसशे म्हणजे दहा महिन्याचे अठ्ठावीस रुपये निर्वा देतो हॉस्टेल जे मिळालं तर तिथे रूम घेऊन राहावे तिने एखादी मेस लावावी चार मैत्रिणी एकत्र आले एक रूम घालायचे घेतले पाच सहा हजार ची सगळ्यांनी घालावला म्हणजे एका बाजूने हॉस्टेल पण तिला मिळावं नाही मिळालं तर तिला निर्वाह भत्ता मिळावा इतकी काळजी सध्या भारतीय जनता पार्टीची सरकार केंद्र असू ते राज्य असू सामान्य माणसाची इतकी काळजी करतायत त्यामुळे आपल्याला निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला मतदान करून मोदीजींच्या हात मजबूत करायचे मोदीजी देशामध्ये सरकार चालवत आहे देश राज्यामध्ये सरकार चालवत आहे अशा वेळेला जर कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये दत्तवाड जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टी विजयी झाली तर आपल्याला विकासासाठी निधी कमी पडणार नाही गेल्या काही दिवसामध्ये आपण किती निधी आणला किती रस्ते तयार केले त्याची माहिती मी आपल्या सगळ्यांना कारखाना टाकळीवाडी घोसळवा रस्ता प्रदिवा ब्याण्णव त्याला तीस कोटी रुपये आपण दिले रस्त्याच्या रंगीकरणाचं डांबरीकरण काम पूर्ण झालं

याच्या चौतीस महिन्यामध्ये प्रस्तावित आहे तर त्याचे टेंडर निघत आहेत त्याचे वर्कर निघतील त्याची कामं सुरू होतील आणि त्यामुळे आपल्याला जर भौतिक विकास करायचा असेल रस्ते बोटर पिण्याचं पाणी खरी पी आणि आपल्याला माणसाचा विकास करायचा असेल की मुख्यमंत्री माझी लाटकी बही शेतकऱ्याला बारा हजार रुपये तिला एक लाख कर्ज तिचा व्यवसाय तिचा माल विकाय विकायला मॉल माणसाचा विकास करत असेल भौतिक विकास सुद्धा आणि माणसाचा विकास सुद्धा करायचा आपल्याला मतदान केलं पाहिजे करतो पहिलं म्हणजे मतदान करा ही एक प्रवृत्ती असते की काय मतदान करणार मतदान करा आणि ते मतदान वाया जायचं नसेल तर भारतीय जनता पार्टीला मतदान करा असं आव्हान करून मी माझं बोलतो सोपल बेधड़ा, निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाइव